मम नाम श्रिया शारंग खडके. अहं द्वितीयकक्षायां पठामि. अहं सरस्वती श्लोकाः पठामि. नमो नमः. नमस्ते शारदे देवि काश्मीरपुरवासिनि त्वामहं प्रार्थये नित्यं विद्यादानं च देहि मे. काश्मीरपुरात राहणाऱ्या हे शारदे देवी, मी तुला नमस्कार करते. मी तुला विद्यादान देण्याची नित्य प्रार्थना करते. या श्रद्धा धारणा मेधा वाग्देवी विधिवल्लभा भक्त जिह्वाग्र सदना शमादि गुणदायिनी. जी श्रद्धा, धारणा, मेधा व वाणीची देवता, ब्रह्मदेवाची प्रिया, भक्तांच्या जिभेच्या टोकावर सदैव असणारी, क्षमा आदी गुण देणारी आहेस, मी तुला नमस्कार करते. नमामि यामिनीनाथ लेखालंकृत कुंतनाथ भवानीं भवसंताप निर्वापण सुधारदिम. जिने आपल्या केसांवरती चंद्रकोर लावलेली आहे, हे भवानी, तू भवसागर दूर करून सुधारूपी नदी देतेस, मी तुला नमस्कार करते. भद्रकाल्यै नमो नित्यं सरस्वत्यै नमो नमः. वेद वेदांग वेदांत विद्यास्थानेभ्य एव च. हे भद्रकाली, मी तुला नमस्कार करते. तू वेद वेदांग वेदांत विद्याच्या स्थानी असतेस, मी तुला नमस्कार करते. धन्यवाद.